सध्या तुळशी विवाह पार पडला आणि लग्नसराईचा सीझन सुरू झाला. लग्न असेल, साखरपुडा असेल, असे कार्यक्रम होत असताना नातेवाईक, मित्रमंडळी, पाहुणेरावळे यांना आमंत्रण पाठवले जातात. यासाठी आमंत्रण पत्रिका आजही आपल्याकडे घरी जाऊन देण्याची पद्धत आहे आणि निमंत्रण पत्रिका, आमंत्रण पत्रिका असेल तरच आपण सुद्धा अशा कार्यक्रमांना हजेरी लावतो. पण सध्या आमंत्रण पत्रिका घरी जाऊन देणे टाळले जाते किंवा व्हॉट्सअपवरच आपण आमंत्रण पत्रिका पाठवतो आणि हीच सध्या पद्धत वापरली जाते. पण नेमकी हीच गोष्ट स्कॅमरने हेरली आणि लग्नपत्रिका आमंत्रण हा scam सुरू केला आहे. काय आहे नक्की हा scam, कसा होतो आणि यातून आपली फसवणूक कशी टाळता येईल, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मोबाईलवर WhatsApp लग्नपत्रिका किंवा वाढदिवस आमंत्रण असा मेसेज येतो, हे मेसेज व्हॅलिड दिसत असले तरी प्रत्यक्षात या हानिकारक ए पी के फाईल असतात. मोबाईल नंबर नवीन असतो, कोणीतरी आपल्याला लग्नाचं आमंत्रण पाठवले किंवा वाढदिवसाचं आमंत्रण पाठवले म्हणून आपण ती फाईल डाउनलोड करतो आणि इथेच स्कॅमद्वारे आपली फसवणूक होण्याला सुरुवात होते. ही फाईल डाउनलोड केल्यानंतर एक ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होण्याला सुरुवात होते आणि ते डाउनलोड होतं, जे मेलद्वारे आपल्या मोबाईलचे सर्व ॲक्सेस म्हणजेच नियंत्रण हे स्कॅमरला पाठवतं आणि यानंतर स्कॅमर त्यांच्या फायद्यासाठी आपल्या मोबाईलचा हवा तसा वापर करू शकतात, जसे की मेसेज पाठवणे, मोबाईलमधील डाटा गोळा करणे, पैसे ट्रान्सफर करणे, कॉन्टॅक्ट लिस्ट सेव्ह करणे असे प्रकार सुरू होतात. काही वेळा तर हे स्कॅमर मोबाईल नंब मोबाईलमधील कॉन्टॅक्ट नंबरवर फसवे मेसेज पाठवतात, जसं की मला पैशांची गरज आहे, मी अडचणीत आहे असं सांगून पैशाची मागणी करतात. सध्या हा scam मार्केटमध्ये जोरात सुरू आहे. याच अनुषंगाने सायबर पोलीस यांच्याद्वारे सांगण्यात येत आहे की तुमच्या मोबाईलवर कोणतीही अनोळखी लिंक आली तर ती डाउनलोड करणे टाळावे किंवा शक्यतो तर ती डाउनलोड करूच नाही. scam आता या स्कॅमपासून वाचण्याकरता काय करता येईल, तर आपल्या मोबाईलवर आलेली कोणतीही ए पी के फाईल ही आपण डाउनलोड करायची नाही किंवा ती कर करणे टाळावे. तरी पण हा scam जर आपल्यासोबत झाला असेल तर आपण सायबर क्राईम पोलीस यांच्याशी संपर्क साधून आपली फसवणूक टाळावी आणि आपली फसवणूक टाळली तर जो काही मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक जो काही त्रास होणार आहे त्यातून आपण आपली सुरक्षितता साधू शकतो किंवा आपण सुरक्षित राहू शकतो. तरी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.